कशी आणूची लागता बघा गाडी. मी बंद करून आणलंय.
पकड पकड, आत घे, आत घे.
आत घे, आत घे, वर घे.
अरे आत घे का वर घे, वर घे, वर घे. सुटलो, वर घे म्हणणार वर. तो बघा मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंद्रेकर, amcha kokan YouTube चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर आजचं काय ब्लॉग विशेष असं काय नाही, बघूया आज कसं दिवस जाता आणि आज दिवसभरात काय होईल तर आपण दाखवूया, बघूया. <clears throat> पहिला म्हणजे मी आता चाललोय कामावरती, तर चला डायरेक्ट न वेळ घेता न उशीर लावता ब्लॉगला सुरू करूया. जसं जसं काय होईल तसं तसं दाखवूया. तर चला जाऊया पटकन पटकन पटकन. पाऊस बेकार लागता, पाऊस एवढा असा ना, छत्री घेतली त्याच्याचसाठी. आता छत्री घेऊन मागा जाऊ काय. गरमागरम पोहे खाता संदेश, ते बघा नाश्ता इला. आता नाश्ता करणार आणि वरती जाणार काम करू. तुझं काय म्हणणार दुपारी?
दुपारी आपलं काम पुरा करून जायचं आहे ना, कारण कसं आपल्या पुढचे पण प्लॅनिंग ठरलेले.
म्हणूनच मी सांगितलं ना इंट्रो करताना की दुपारी काय करूचा किंवा काय करूचा. तर आज दिवसभरात जा काय होईल तर तुमका बघूक भेटा. तर चला नाश्ता करते आणि वरती जाते, तुमका दाखवते खंय काम चालू आता. चला मित्रांनो, दुपारी काय करून आमका 3 वाजेपर्यंत जाऊचा असा, 3 3:30, पण डायरेक्ट आमका संपूर्णच जाऊचा असा काम. तर तुमका दाखवता काय काम आणि काय. आणि लाईट गेली आहे त्यामुळे ना काही दिसत नाही. आता लाईटीची वाट बघत राहायचा की नाही तुम्ही दाखवत आहे. या रूमला अजून मारूचा, ह्यो रूम अर्धो झालो हा, म्हणजे असं एवढं एवढं झालो हा इथपर्यंत. तर ही समोरची भिंत रवली हा समोरची. आणि इकडे इकडे ह्या झालेला आई ये. तर आता रूम असा लास्टचो रूम, तर तो रूम संपवणार आणि मग लगेच डबल करणार आणि मग जाणार. संदेश बघा काय करता तो, दाखवतोय तुमका संदेश. संदेशचं काम बघा काय चाललं आता.
कटिंग कटिंग
कटिंगचं काम चालला, ब्रश आणि हे कलर. कटिंग मारता बघा कसे, कटिंग मारण्यात एक्सपर्ट हा संदेश.
आले आले तयार झाले रे बाबा.
तयार झालो आली आली पाडो. आता जय जय कटिंग रवली आता संदेश मारतलो.
ये संध्या काय मेले धावचा आपल्या. तर मित्रांनो सिंगल हात झालेलो आता, आता आम्ही डबल हात घेतला. वाजले असत किती वाजले असत? वाजले असत 12:30 1 वाजलो असतो लो. आणि पाऊस तुम्ही बघू शकतात, जवळजवळ 4 तास झाले होते. सकाळी 8:30 9 वाजल्यापासून जो पाऊस लागता. तर मित्रांनो पाऊस बघा, आता 5-10 मिनटं झाली जरा थांबलो हा. थांबलो म्हणजे बारीक बारीक झालो. डबल हात आपल्या जावचा घरात पाच डबल हात मारून डबल कोटिंग मारायचा आणि घरात जायचा. रपारप रपारप. होय दाद,
चला तर बारीक सारीक लय रे, काय करणार, जाऊचा पण हा, काम पण हा, पैसे पण होय.
एक तर आज पाऊस लागलो हा. पाऊस लागलो म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट हा.
पाऊस लागला एकदम गोष्ट. आणि आज काहीतरी भेटण्याची शक्यता होती.
पण ह्यो संदेश ना बघा काय किती वेळ लावतो. पावसाचं पाणी केवढं मोठं आलं, बघून घ्या तुम्ही बघून घ्या. काय पाऊस लागता मित्रांनो हा. पाऊस होयो तर असो, सलग 4-4.5 तास झाले पाऊस ना जोरा जोराचो लागता.
काय वया तुका?
कांदा भजी होय होते.
कांदा भजी होय तुका?
काय आणि कांदा भजी.
भेटतले भेटतले. तर फायनली मित्रांनो काम झालेलं असा. 3 म्हणता म्हणता मित्रांनो 4 वाजले. आता डायरेक्ट आपण घराकडे जाणार. संदेशचा पण झाला काम, माझा पण झाला. आता इथून आमका जायचं होतं 3 वाजता, एक प्लॅन बनवलेलो, पण काय वाटत नाही माका खरं आता होईत आता, कारण की 4 वाजले असत आणि 4 वाजता जाऊन काय फायदो नाही. जायचं होता मित्रांनो मासे पकडूक, म्हणून आम्ही नॉनस्टॉप काम केलं. म्हटलं घराकडे जेवून जायचं नाही, तर डायरेक्ट 3-3:30 वाजता संपवायचं नाही जायचं. आता वाजले 4, घराकडे जाताला अजून 10-15 मिनटं लागतले. त्याच्यानंतर मग आंघोळ सोडा, आंघोळ संध्याकाळी करू शकता, पण जेवेपर्यंत वाजतले किती, मग नंतर माशांका कधी जाणार. तर बघूया आपण आता पुढे काय होता, जाऊ भेटात की नाही. तर चला डायरेक्ट आता हातपाय बितपाय धुता मी, धुतलंय मी आता, संदेश तर धुता. तर चला डायरेक्ट घराकडे भेटूया. काय पाऊस लागता बाबा माझ्या. ओ, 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 ओ. काय रे, आ, दिसलंच पाऊस काय लागता बघ. हा बघ, रा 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 रा. पावसा काय रा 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 रा.
गप रे गप.
आता पाऊस लागलो बेकार वालो पाऊस. सकाळी 8 वाजल्यापासून लागता, 9 वाजल्यापासून, तो आता 6 वाजलेत बघा पाऊस. आणि दुपारी इले ती गाडी हयच लावली, गाडी हयच रवली. मंदिराच्या आतमध्ये जाऊ, मंदिराच्या आतमध्ये जाऊ, इथून आतमध्ये जाऊ.
मंदिर
फक्त विचारा, पहिली करायची, आता काय माहित नाही.
तर गाडी बघा खंय लावलंय ती. होय. तर मित्रांनो, दुपारी इला कामावर ना आणि जेवलं वगैरे आणि सांगितल्याप्रमाणे 4 वाजे 4:30 झाले जेवेपर्यंत, अगदी 4:45 वाजत इले. नंतर मग कोण योग बघत नव्हता, संध्याकाळ पण झाली, नंतर मग कोण योग बघत नव्हता, ते येणारे होते ते झोपलेले. तर आता जरा वाईट जरा जेवलं वगैरे, फ्रेश वगैरे झालं आहे आणि म्हटलं आता माशांका नाही निदान खाली तरी जाऊया, फेरफटको मारू. आणि सगळा हिरव्या हिरव्यागार दाखवते जरा तुमका. पाऊस लय लागलो, असो लागलो ना. आणि इकडे भाईकाकांचं शेत, म्हणजे आपले भावेशांचं शेत, तरवू मग वाटता पेंडे सर्व काढून बिडून पेंडे करून ठेवले नाही. हे बघा, त्या समोरच्या कोपऱ्यात पेंडे असतात, ते बघा दिसतं तुमका. काय करायचं सुचत नाही पावसाच्या ना ह्याच्यात, काय करू भेटत नाही. तर काय दाखवणार आहे या पावसामुळे, काय आता बाहेर पडू भेटतच नाही. पाऊस जरा थोडं कमी झालो असतो ना तर वाई जरा फेरफटको तिकडे मारून इला असता नदीवरती, गणपती स्थानावरती पाणी किती भरला तर दाखवू भेटला असता. तर मग चला व्हिडिओ चालू ठेवतोय, डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी. तर आता जाते मी घराकडे. या बघा वारा पण सुटला, भिजाक पण होता. डायरेक्ट भेटूया उद्या ह्या व्हिडिओवरती. चला तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांका शुभ सकाळ. या व्हिडिओचा आपलो दुसरो दिवस आणि आज सोमवार असा, सोमवार असा आणि काम पण आज बंद असा. तर मित्रांनो, जायचं असा मासे पकडूक, त्यासाठी आपल्याला लागतले गांडूळ. तर ते गांडूळ बघूसाठी संदेशच्या खाली इले, म्हणजे रोहितच्या घरी. तर आता बघूया गांडूळ भेटतात काय आणि जाऊया मासे पकडूक. बघूया मासे भेटतात काय, कारण काय काल रविवार होतो, काल तुम्ही बघितलं असत पाऊस किती जोरात लागत होतो. अगदी दिवसभर पाऊस, म्हणजे सकाळी 8:30 वाजल्यापासून संध्याकाळी अगदी 7 वाजेपर्यंत पाऊस होतो. आणि आज अख्ख्या सिंधुदुर्गात सगळ्या शाळेंका सुट्टी भेटली असा त्या पावसामुळे. तर चला बाकीचं जाऊ दे, आपण व्हिडिओ सुरू करूया लवकरात लवकर. यो यो गांडूळ भेटत नाहीत मित्रांनो, गवत खात.
पुढ्यात गेल्यानंतर बघा आता मित्रांनो, पुढ्यात गेल्यानंतर बघा काय रे, लय आवाज करतं, लय आवाज करतं. येऊ बघा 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 बघाला बघला, यो असो कुत्रो एक नंबर भित्रो हा, पण उगाच उगाच बोमटच राहतलो.
वगीच भुकता.
आता बाहेर गेल्यानंतर बघा, बघला पुढ्यात गेल्यानंतर बाहेर नाही जर जर जर
नाही चावरो नाही हा तो, पण तो भुकता.
झाडावरचे काय उपयोग असले?
अरे गरीब बाबा बारकी हा काय नाही, तुम्ही लावत नाही बारके, मोठे लावतात.
मोठे लावतायचे.
हे बघ
मुंगळ्यात बसला तो वाटतं.
मस्तपैकी हिरवा हिरवा गार रान आणि त्याच्यासोबत हिरवं हिरवं गार तरवो, काय नजारो हा, एक नंबर. आणि हे सर्कस करत खेळत जावचं लागतात नदीकडे, कारण का लोकांच्या तरव्यात पाय पडलो तर जरा नुकसान त्यांचा, त्यामुळे असं चालायचं लागतं मेरेवरून.
इकडे काय आता
फायनली जागेवरती पोचला. संदेश, उद्घाटन तुझ्याकडनं कर, पहिली घरी टाक तू काडूडू लावून गांडूळ.
जरा पाणी भरपूर.
तर मित्रांनो ह्यो वाळ वरना येता आणि ह्यो नदीक भेटता. तर मित्रांनो ती बघा नदी, ती नदी तर जास्तीत जास्त हय येतात लोका, कारण का जो नदीतलो मासो वरती चढता तो डायरेक्ट हय असो व्हाळात चढता. आणि हो तो मेन पॉईंट असा मासे भेटतो, म्हणजे काडे वगैरे असे मासे ते हय भेटतात. मित्रांनो फायनली एक मासो भेटलेलो असा, हो बघा. आणि त्याच टायमिंगला शूट करूक भेटाक नाही बघा, आणि आता शूट करूक जाय ना ना भेटतो नाही. <laughs> चला बघूया काय होता काय हकडे खंय चालू ठेवूक भेटता काय कॅमेरो. आणि शेंगटेक ना जरा असा धरून आपटवायचा, म्हणजे का ती मरता, आपल्या काढूक भेटतात. सगळ्यात माझ्या हातात असल्यामुळे ओके, काम तमाम. आता जरा काढूया ना मित्रांनो. असा गरी धरून ठेवणे, त्याच्यानंतर परत मोबाईल धरून ठेवणे लय हाल होतात. आणि खाली ना पाणी या बघा, पाणी असा, त्यामुळे ना भीती वाटता फोन बिन मोबाईल ना धरून पडा बिडायचं. तर वडता तुमका दाखवते वडता. बाबो खय गेला बाबो? ही आहे आपली घरी. संदेश तिकडे टाकलो ना, संदेश नाही तो बघा. अरे आता खायच नाही, काय विषय? बाबी असा कसा? पाऊस येऊक लागलो मित्रांनो, थोडं वेळ थांबाया, आता फोन भिजात. बघा मित्रांनो, भेटलेलो असा मासो संध्या. पाऊस लागता, पाऊस लागता, मोबाईल ठेवते. मित्रांनो, आतापर्यंत 3 मासे भेटले असत, 2 खवळे आणि एक शेंगटी भेटली असा. तर बघूया आता, पाऊस पडत होतो आणि पाणी किती भरला आता बघा. आता 10-15 मिनिटं पाऊस लागत होतो, त्यामुळे मी ना फोन काढूक नाही आणि त्याच टायमिंगला ना खवळो भेटलो. तर आता बघतोय तुमका दाखवू परत भेटता काय. संदेश तिकडे थांबलो पाठीमागे आहे इकडे बघा, बघूया परत दाखवून तुमका. भेटलो री. जवळजवळ मित्रांनो अर्धा तास झालो असा आणि काय भेटत नाही. आणि ऊन पण मस्तपैकी पडलं हो. ऊन बघा, एक निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे, बघू शकतास तुम्ही. मित्रांनो, आता अर्धा तास झालो आणि अर्ध्या तासात ना काय भेटणार नाही. आता जाता जरा दुसऱ्या जागेवरती 10-1 मिनटा ते बघूया भेटतात काय, नाहीतर मग डायरेक्ट मग घरात जाता होत ना. दुपारी काय करूया की नको, हा हा दुसरीकडे जाऊया. चला दुपारी दुसरीकडे जाऊचो प्लॅन झालो तर मग काय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर समजा नाही जर प्लॅन झालो तर मग आता जेवढा तुम्ही बघलास त्याच्यावरच समाधान मानूचा लागतला. पण प्रयत्न करणार दुसरीकडे जाऊचो. आणि दुपारी रोहित पण म्हणता येतले म्हणून रोहिताक पण घेऊन जाऊया दुसऱ्या जागेवर. तसं पण घरात राहून काय करतला. तर चला जाऊया जरा दुसरीकडे, दुसऱ्या जागेवरती. ते 5-10 मिनटं बघूया भेटतात काय, खातात काय, आणि मग डायरेक्ट थंयसून घराकडे जाऊया. मित्रांनो हे पण काय नाही, आता जाऊया घराक. तीनच भेटले मासे आणि त्याच्यात एक सुटलो, पळालो. मासो हा. तर मित्रांनो आम्ही आलो आहोत दुपारी जेवण झाल्यानंतर आणि इथे बघा दोन मेंबर वाढलेले आहेत. एका बाजूला नितेश मोरे, दुसऱ्या बाजूला रोहित कांबळे आले आहेत. रोहित कांबळे तिकडे हे चढणीचे मासे पकडतात आणि आम्ही आता काठीच्या घरी बघूया काय भेटतंय काय. पाणी बघा. तर ही मित्रांनो जागा असा मॅग्नीजची, तर एका मॅग्नीज म्हणून ओळखला जातं ही जागा. याच्या पुढे आम्ही तिकडे जाता माहिती असतात, पोक वगैरे जात होते, तीच ही जागा असा. तर आता बघूया मासे. मित्रांनो पाणी जास्त असल्यामुळे ना गाडी ढकलीत आणूची लागली. पाणी बघा इकडे या, पुढे पण पाणी हा भरपूर. म्हणजे का आता ढकलीत आणू या गाडी, कशी आणूची लागता बघा गाडी. मी बंद करून आणलंय. मित्रांनो काय जागा असा, एक नंबर, एक नंबर जागा. पाणी कसला भरला बघा नदीत. आपण आता आलो दुसऱ्या जागेवरती. पडल्या पुरा.
बघूया आता मुन्नाक जरा वडता म्हणता. वडता मुन्ना, वड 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 गावतरू. अरे उकल उकल, अरे उकल ना.
तर बघूया संदो पकडता की नाही मासे.
आमचं काय लागत नाही ते.
तर मित्रांनो इला असा दुसऱ्या जागेवरती बघूया काय भेटतं आता. माझा आता वडता आता बघा,
वडता होय
काय दिसत नाही तुला.
होय, वडता वडता वड वडू.
अरे गावलो गावलो गावलो.
पकड पकड, आत घे आत घे.
आत घे, आत घे, वर घे, वर घे, वर घे.
अरे आत घे का, वर घे वर घे वर घे, सुटलो वर घे म्हणणार वर. तो बघा मित्रांनो मासो, होय तो बघा मासो.
थांब रोहित्या, थांब. कसलो मासो तो?
कोकरी कोकरी
कोकरी काय कोकरी म्हणतात.
मित्रांनो हे
कोकणी
आ
बघा तोडको भेटलो हा. कोकरी
का मित्रांनो कोकरी म्हणतात. जरा दाखव म्हणा. तो बघा कोकरी, जरा सरळ दाखव ना.
पिशवी आता बहिण
आता ती काय पांढरी पिशवी
एका कोकरी म्हणतात तो मी
दुसरी नीतूच्या गाडी काय काय सांगते म्हणून नाही तर पुरा सोडू नको जा.
एका कोकरी म्हणतात. नित्य अजून काय गावात नाही हा. <laughs>
रोहित्या पाणी वाढता काय रे? लाटा किती येतो? टाटा समुद्र.
संध्या
जर नाही भेटलो
भेटलं रे.
झाला बोललो
तो बघा मित्रांनो नितो तो संदो. संध्या अजून काय भेटा का नाही.
काय भेटत नाही.
मासे मारत दिला मी फक्त.
2 तास झाले आमका येऊन,
आता नाही हो, एकदा मित्रांनो एकच भेटलो मग.
2 तास झाले आमका येऊन, अजून एकच गावलो फक्त मुन्नाक.
परत परत म्हणायचं नाही घरी तू.
भाई नाही गणपतीत नाही करत.
मित्रांनो तो बघा संदू इकडे जाता गडू, इकडे मासे नाही गावत म्हणून. नितो म्हणता बस झाला आता घरात जाऊया. तो बघा मुन्ना इकडे काढून होता, इकडे बघ जरा.
काय
चला घराक, बस झाला. मित्रांनो, आता आमचा करून झाला, आता आम्ही चाललो घराक आहो.
पॅक करतो, पॅकअप.
म्हणून तो बघा घरी गुंटाळता आपल्या ह्याच्यात.
सिस्टमॅटिक. आज दिवसभरात मित्रांनो फक्त आणि फक्त 4 मासे भेटले असतात. त्याच्यात रोहित्यान 2 पकडला आणि मी 2 पकडले. मी बघलाच असताना रोहित्यान कसे बघायचे पकडले आणि संदेशान
मॉप पकडले,
एक काडे पकडले.
स्पॉट सांग काय, स्पॉट दाखव, खैला दाखव.
तर मित्रांनो आम्ही आता इला घराकडे. दुपारी गेल्यानंतर मासे काही जास्त भेटूक नाही, एकच मासो भेटलो आणि फुकटतो टाईम वेस्ट गेलो. आता इला घराकडे. तर मग चला व्हिडिओ संपूची वेळ झाली असा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असतात तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊन नको, सोबत आयकॉनचा बटन दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करून टाका. लवकरच भेटा येणार नवीन व्हिडिओ, तोपर्यंत आतासाठी मित्रांनो टाटा आणि बाय बाय. चला.